Spice of Maharashtra मध्ये आज आपण खमंग आणि रुचकर पटकन होणारी रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे मसाले भात. इथे कुकरमध्ये 2 पळी एवढं तेल घातलेलं आहे. त्यामध्ये मोहरी टाकली. मोहरी छान तडतडल्यानंतर हिरवी मिरची घालायची आहे. त्यासोबत उभा कट करून घेतलेला कांदा देखील घातला आहे. कांदा घालून छान आता परतवून घ्यायचा आहे. कांदा छान परतवल्यानंतर यामध्ये काही खडे मसाले घातलेले आहेत. आता हे छान सर्व परतवून घ्यायचे. दालचिनी, तेजपत्ता, लवंग, मिरे, स्टारफूल हे सर्व मसाले छान परतवल्यानंतर यामध्ये आलं आणि लसूण छान ठेचून घेतलेला आहे, तो घालणार आहे. नंतर आता यामध्ये जिरे घातले आहे. जिरे छान परतवल्यानंतर यामध्ये आता आपल्या आवडीनुसार भाज्या काही कट करून घातलेल्या आहेत. शिमला मिरची, गाजर, फ्लावर सोबतच तोंडली आणि वाटाणे आणि बटाटे घातलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या यामध्ये घालू शकता. हे छान परतवून घ्यायचं आहे. भाज्या पूर्ण क्रंची होईपर्यंत छान परतवून घेतले आहेत. त्यानंतर गरम मसाला आणि थोडीशी हळद घातलेली आहे. त्याचसोबत गोडा मसाला घातलेला आहे. आता हे सर्व छान परतवून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये लाल मिरची पावडर सोबतच थोडीशी हळद देखील घातली आहे. सुरुवातीला अगदी थोडी घातली होती, त्यासाठी परत घातली. आता बटाटे आणि वाटाणे धुवून यामध्ये बारीक कट करून घातलेले आहेत. छान सर्व भाज्या परतवून झाल्यानंतर तांदूळ छान 2 ते 3 स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. इथे मी कोलम वापरलेला आहे, तुम्ही आवडीनुसार कुठलाही तांदूळ यामध्ये वापरू शकता. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण मसाले तांदळाला कोट झाले पाहिजे. आता यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. सर्व मिक्स करून कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या होईपर्यंत भात शिजवून घेतलेला आहे. तयार झालेला आहे आपला मस्त खमंग आणि रुचकर चवीचा सर्व भाज्या घातलेला मसाले भात. एकदम मऊ आणि चवीला देखील तेवढाच छान. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील क्लिक करा. यामुळे तुम्हाला रोज नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटूया अशाच रात्रीच्या जेवणाच्या साध्या सोप्या आणि पटकन होणाऱ्या रेसिपीसोबत.